मी बघावर सांगितलं पाहिजे सांगायला पाहिजे

आप <laughs> <laughs>

माती काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे आमच्या बाबासाहेबांच नाला लोकशाहीला कारणीभूत आहे त्यांची नावं वारंवार घेतली गेली पण जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रकाशचा सम केला आहे त्याच नाव भाषणात का नाही